महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर होण्याअगोदरच मोशी येथील प्रभाग क्रमांक तीन मधील यशदा सुप्रीम सोसायटी येथील नागरिकांनी पैलवान गणेश भाऊ निवृत्ती सस्ते पाटील यांना नगरसेवक म्हणून घोषित केले. मोशी प्रभाग क्रमांक तीन मध्ये पैलवान गणेश निवृत्ती सस्ते पाटील यांना नागरिकांची मोठी पसंती. मोशी येथील सामाजिक कार्यकर्ते पैलवान गणेश निवृत्ती सस्ते पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य. मोशी येथील सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री गणेश निवृत्ती सस्ते पाटील यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आलाय. भोसरी विधानसभेचे दमदार आमदार महेश लांडगे यांचे कट्टर समर्थक तसेच मोशी येथील प्रभाग क्रमांक तीन मधून येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात माननीय श्री गणेश निवृत्ती सस्ते पाटील हे असणार आहेत. गणेश भाऊ निवृत्ती सस्ते पाटील यांनी आपल्या वाढदिवसाचं औचित्य साधून भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. हे शिबिर प्रभाग क्रमांक तीन मधील नागरिकांसाठी घेण्यात आले. या शिबिरामध्ये आरोग्याशी निगडीत असलेल्या सर्वच आजारांवर उपचार करण्यात आले. तसेच ज्या रक्तदात्यांनी रक्तदान केले त्यांना आकर्षक भेटवस्तू देण्यात आले. पैलवान गणेश निवृत्ती सस्ते पाटील हे गेल्या कित्येक वर्षांपासून मोशी प्रभागात सामाजिक कार्याच्या माध्यमातून आपला ठसा त्यांनी उमटवला आहे. तसेच शिवयोद्धा या ग्रुपची स्थापना करण्यात आली. या शिवयोद्धा ग्रुपच्या माध्यमातून तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात जोडला गेला. याच माध्यमातून जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचून मोशी प्रभागातील समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न सुरू केले आणि प्रभागातील नागरिकांसाठी त्याच माध्यमातून अनेक उपक्रम राबवण्यात आले. पैलवान गणेश निवृत्ती सस्ते पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त यांनी मोशी येथील प्रभाग क्रमांक तीन मधील यशदा सुप्रीम सोसायटीत महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं. याचवेळी यशदा सुप्रीम सोसायटीतील सर्व नागरिकांनी पैलवान गणेश निवृत्ती सस्ते पाटील यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत आम्ही तुम्हाला भरघोस मतदान देऊन विजयी करू असा ठाम विश्वास यशदा सुप्रीम सोसायटीतील नागरिकांनी पैलवान गणेश निवृत्ती सस्ते पाटील यांना दिला आहे. तसेच यशदा सुप्रीम सोसायटीतील नागरिकांनी गणेश भाऊ सस्ते पाटील यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी सोसायटीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ची जी यशदा सुप्रीम या ठिकाणी आता जे आयोजन केलेल्या कार्यक्रमाच्या वतीने पहिल्यांदा जी तुमची बोलण्याची ताकद आहे ती मला याच्यातून दिसली गेली पाहिजे. मी बोलणार आहे आला रे आला, तुम्ही बोलायचं नगरसेवक आला. आला रे आला, आला रे आला.
नमस्कार. आज आपल्या यशदा सुप्रीम सोसायटीमध्ये गणेश भाऊ सस्ते यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य शिबिर, त्याचप्रमाणे ब्लड डोनेशन कॅम्पचे आयोजन केलेलं आहे. तर गणेश भाऊ सस्ते यांच्या वाढदिवसानिमित्ताने हा निश्चितच एक समाजाच्या दृष्टिकोनाने अतिशय महत्त्वाचा उपक्रम आहे. त्या माध्यमातून सगळ्यांचं आरोग्याच्या दृष्टीने असेल किंवा हेल्थच्या दृष्टीने असेल अतिशय महत्त्वाचं चेकअप होणार आहे. आणि गणेश भाऊंनी हा कॅम्प आमच्या सांस्कृतिक मंडळाच्या विनंतीवरून आमच्या सोसायटीमध्ये लावला, त्यामुळं प्रथमतः गणेश भाऊंचं मी आभार किंवा अभिनंदन व्यक्त करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना गणेश भाऊ म्हणजे मोशी आणि डुडुळगाव परिसरातील एक उगवतं नेतृत्व आणि तरुणांच्या गळ्यातील ताईत आणि भविष्यात त्यांच्या माध्यमातून ह्या प्रभागाचा निश्चित प्रकारे एक चांगल्या प्रकारे विकास हो.
आज यशदा सुप्रीम सोसायटीमध्ये शिवयोद्धा ग्रुपचे संस्थापक माननीय अध्यक्ष गणेश भाऊ सस्ते यांचा वाढदिवस संपन्न होत आहे. वाढदिवसाच्या निमित्ताने आज यशदाचे जे कल्चरल कमिटी आहे, सांस्कृतिक कमिटी, ते गणेश भाऊंना जोडल्यानंतर त्यांनी आज या ठिकाणी महाआरोग्य शिबिर व ब्लड डोनेशन कॅम्पचं आयोजन आयोजन केलेलं आहे. गणेश भाऊंबद्दल सांगायचं म्हटलं तर गणेश भाऊंचा जो कामाचा आढावा आहे तो पू पूर्ण परिसरामधील प्रत्येक नागरिकांना माहिती आहे. कारण की त्यांचं जे जनसंपर्क कार्यालय आहे, तर जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून प्रत्येक लोकांशी त्यांचा संबंध आहे व परिसरामध्ये ज्या नागरिकांना ज्या असुविधा निर्माण होतात तर त्या असुविधा कशा दूर करायच्या ह्यासाठी त्यांचे वेळोवेळी प्रयत्न असतात. मग त्या माध्यमातून रस्ते असू द्या, लाईट असू द्या, पाणी असू द्या, परिसरामध्ये कुठं खड्डे पडले असतील किंवा नागरिकांना ज्या मूलभूत गरजा आहेत आणि त्यासोबतच जे मनोरंजन म्हणतो आपण की परिसरामध्ये ज्या आरक्षित जागा असतात तर त्याच्यासाठी सुद्धा त्यांचा एक आग्रह असतो की त्या लवकरात लवकर डेव्हलप झाल्या पाहिजे व त्यांचं त्या सुविधा नागरिकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे, हा उद्देश असतो. आज आम्ही यशदा सुप्रीम सोसायटी म्हणून आज या ठिकाणी भाऊंना वेळोवेळी सांगत असतो की आम्हाला काय काय अडचणी आहे, त्यामुळं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये भाऊंनी या प्रभागाचे नेतृत्व करावं व त्या माध्यमातून प्रभागातील सर्व नागरिकांच्या, मग ते ग्रामस्थ असू द्या, सोसायटी धारक असू द्या किंवा इतर कोणत्याही गटातील लोक असू द्या, परंतु त्यांचं नेतृत्व करून त्यांच्या समस्या नक्की सोडवतील व आम्ही त्यांना सोडवाव्यात असं या ठिकाणी विनंती करतो.
नमस्कार. आज यशदा सुप्रीम सोसायटी फेज टूमध्ये गणेश भाऊ सस्तेंच्या वतीने जो ब्लड डोनेशन कॅम्प आपण राबवत आहोत, तर या कॅम्पमध्ये जसं तुम्हाला माहिती आहे, रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. आज आमच्या सोसायटीच्या वतीने आम्ही जेवढा जास्तीत जास्त प्रतिसाद या ब्लड डोनेशन कॅम्पला देण्यात येऊ तेवढा प्रतिसाद आम्ही देऊ. आणि ज्या प्रकारे साहेबांनी सांगितलं की डुडुळगाव हे डेव्हलपिंग आहे आणि डुडुळगावसारख्या ठिकाणी गणेशभाऊ सस्तेंच्या नेतृत्वाची आम्हाला खूप जास्त गरज आहे आणि आम्ही पूर्ण सोसायटीधारक ॲज अ यशदा सुप्रीमच्या वतीने त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू, एवढंच सांगतो. धन्यवाद.
या ठिकाणी उपस्थित असलेले या यशदा सुप्रीम सोसायटीमधील सर्व रहिवासी आणि त्याचबरोबर या पंचकृषीतील आलेले या ठिकाणी रक्तदान शिबिरासाठी मी यांचं प्रथमतः स्वागत करतो. गणेशभाऊ सस्ते या भागातील पंचकृषीतील येणाऱ्या काळामधील उगवता सूर्य असून त्यांनी कामाची सुरुवात अनेक वर्ष सुरू आहे, परंतु आज त्यांनी या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसानिमित्त जो रक्तदान शिबिर आयोजित केला आहे, परंतु रक्तदान शिबिर हे आयोजित करण्याचं मागचं कारण आहे की ज्यांना रक्ताची खरंच जरूरत आहे आणि याच पंचकृषीतील आज माझ्या माहितीनुसार हजार ते पाचशे लोकांपेक्षा जास्त रक्तदान शिबिर या ठिकाणी होणार आहे आणि त्याच्या डबल म्हणजे दोन ते पाच हजार लोकांना जीवदान मिळणार आहे, असं हे गणेश भाऊ सस्तेंचं या ठिकाणी मोलाचं कार्य दिसून येते. दुसरी गोष्ट, त्यांनी या पंचकृषीत साधारणतः अडीच ते तीन हजार या भागामध्ये यशदा सुप्रीममध्ये रहिवासी राहत आहेत. सांस्कृतिक कार्यक्रम होत राहत आहेत सगळ्या ठिकाणी, पण जागेच्या अडचणीमुळे त्यांनी शासनाकडे किंवा आमदार महेशदादा लांडगे यांच्या माध्यमातून ज्या नगरपालिकेला एक योजना जर राबवली की येणारा काळ हा छोट्या मुलांवरती अवलंबून आहे, तर छोट्या मुलांसाठी सांस्कृतिक म्हणजेच क्रीडा एक चांगलं स्थळ उभं राहावं या यशदा सुप्रीमच्या आसपास, अशी त्यांची एक चांगली भूमिका आहे. तर प्रथमतः मी गणेश भाऊंना या छोट्याशा येणाऱ्या काळामध्ये जे सक्षम भारत बनवत आहेत त्यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो की त्यांचे उपक्रम सुंदर आहेत म्हणून. धन्यवाद.
सकाळची सुरुवात माझे संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या अ, अभिषेक करून सुरुवात केलेली आहे आणि अ, चरवली, डुडुळगाव आणि मोशी तिथले देवस्थानाचे मी द- सकाळीच अ, दर्शन करून निघालेलो आहे. खूपच छान प्रसाद दिला आहे लोकांनी आणि मोठ्या प्रमाणात तिथे रक्तदान झालेलं आहे आणि स्वच्छताधारकांनी खूपच म्हणजे चांगलं सहकार्य केलं आहे. गो अ, गोशाळेमध्ये चारा वाटप आहे, अंधशाळेमध्ये आ- अन्नदान आहे आणि अजून अ, वृक्षारोपण पण केलेलं आहे आपण. आणि सर्व प्रभागामध्ये मंडळांना, जे स्थानिक मंडळ आहे त्यांना आपण आ- महाप्रसादाचं अ, नियोजन केलं आहे संध्याकाळी आणि सर्व सोसायटीधारकांसाठी दोन हजार ट्रॉफी वाटपचा वाटपाचा पण कार्यक्रम केला आहे.
अ, सुप्रीम सोसायटीमध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे, मोठा प्रतिसाद मिळतोय, काय वाटतं?
खूपच छान, म्हणजे अ, म्हणजे अपेक्षापेक्षा बी त्यांनी खूपच छान म्हणजे कामगिरी केली आहे आणि त्यांची अशीच साथ माझ्या संघ म्हणजे कायम राहू ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.